अपंग महिलेला दमदाटी करून तिचं एटीएम कार्डद्वारे परस्पर तेवीस हजारांची रोकड चोरी करणाऱ्या रिक्षा चालकाला नाशिक रोड गुन्हे शोध पथकानं जेलरोड मार्गावर ताब्यात घेतलंय. नाशिक रोड पोलीस ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला रेहाना फहीम शेख या येवले येथील असून त्या दोन्ही पायांनी अपंग आहेत. Nashik road bank of Maharashtra इथं त्या रिक्षामध्ये बसून पैसे काढण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी रिक्षाचालक प्रवीण आनंद नेटावणे यानं महिलेला दमदाटी करून एटीएमचा पासवर्ड घेऊन परस्पर बँक खात्यातून तेवीस हजारांची रोकड काढली. रिक्षामध्ये फिर्यादी यांना बाहेर ढकलून पळ काढला. या प्रकरणी महिलेनं तेरा जून रोजी नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. तत्काळ आरोपीचा शोध घेण्याकामी आदेश दिले. नाशिक रोड जेल रोड परिसरातील ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे तपासणी केली असता तेव्हा गोपनीय बातमीदार आणि रिक्षा चालकाविषयी तसंच ही रिक्षा कोणत्या पट्ट्यावर चालणारी आहे याबाबत माहिती घेण्यासाठी पोलीस अंमलदार योगेश रानडे, रोहित शिंदे, अरुण गाडेकर यांनी दिवसरात्र मेहनत घेतल्यानं आरोपी प्रवीण नेटावणे याची ओळख पटली. त्याला नाशिक रोड गुन्हे शोध पथकाच्या टीमनं सापळा रचून जेल रोड मार्गावर ताब्यात घेतलाय. त्याच्या ताब्यातून चोरी केलेला एटीएम कार्ड, तेवीस हजारांची रोकड तसंच रिक्षा असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका अपंग महिलेला दमबाजी करून एका रिक्षा चालकाने तिचे ए टी एम कार्ड जबरीने चोरी करून नेले होते आणि त्या ए टी एममधून वेगवेगळ्या पद्धतीने वेळोवेळी पैसे काढले होते, चोरी केले होते. तर त्यामध्ये सदरबाबत नाशिक रोड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगातील जो अनोळखी रिक्षा चालक आरोपी होता त्याचा गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार पोलीस अंमलदार पाचशे चौपन्न योगेश रानडे, पोलीस अंमलदार तेवीस साठ रोहित शिंदे व पोलीस अंमलदार दोनशे चार अरुण गाडेकर हे शोध घेत होते. नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्द व परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणचे चौकातील कॅमेरे, गोपनीय बातमीदार यांच्या मार्फतीने त्यांनी सदर आरोपीचा शोध घेतला आणि जेलरोड या ठिकाणी तो आरोपी मिळून आला. त्याच्याकडे अधिक कौशल्याने तपास करता त्याने नमूद गुन्ह्याची तप कबुली दिली. तसंच नमूद गुन्ह्यातील तपासाअंती त्याच्याकडनं सदर अपंग महिलेकडनं जबरीने खेचून नेलेले ए टी एम कार्ड तसेच त्या ए टी एम कार्डचा वापर करून वेळोवेळी तेवीस हजार रुपये चोरी केले होते. ती तेवीस हजार रुपये रक्कम व गुन्हा करण्यासाठी वापरलेली जी ऑटोरिक्षा होती अशी जप्त करण्यात आलेली आहे. जवळपास एकूण एक लाख तीन हजार रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर तपास आम्ही स्वतः सपोनी सूर्यवंशी करत आहोत. तसेच सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आलेली आहे.
नितीन बोराडे, Garja Maharashtra T V, Nashik road.